मुंबईकरांना सुरक्षित आणि भेसळमुक्त दूध मिळावी यासाठी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या आदेशानुसार मुंबईच्या वाशी टोल नाक्यासह इतरही चार टोल नाक्यांवर दुधाची तपासणी करण्यात आली राज्यभरातून मुंबईत दूध पुरवठा करण्यासाठी येणाऱ्या दुधाच्या गाड्या थांबवून दुधाची शासकीय विश्लेषकामार्फत तपासणी करण्यात आली मध्यरात्री एकाच वेळी मुंबई प्रवेशद्वारावर सर्व टोलनेक्यांजवळ अचानक अन्न आणि औषध प्रशासनाने धाडसत्र सुरू करत दुधाची तपासणी करण्यास सुरुवात केली अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी स्वतःवाशी टोल नक्याजवळ जात दूध तपासणीची माहिती हाती घेत सर्व प्रक्रिया समजून घेतली मुंबईला भेसळमुक्त दूध पुरवठा करणे हा यामागचा उद्देश असून दुधात भेसळ करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे माननीय मंत्री महोदय जेव्हापासून ह्या विभागाचा चार्ज घेतला आहे त्यापासून मान्य मान्य मंत्री महोदय अत्यंत अभ्यास असल्या कारणाने त्यांनी पूर्ण डिपार्टमेंटचा अभ्यास करून महाराष्ट्रात त्या बिसळीची कार्य ज्या ज्या काही बातम्या सध्या येत आहेत त्या बातम्याची सहनिशा करण्यासाठी माननीय मंत्री कर महोदय श्री झिरवळ साहेब यांनी ही मोहीम आखलेली आहे आणि त्या मोहिमेचा पूर्ण प्रशासन यात कामाला लागलेलं ला आहे त्या आज नाक्यावर या मोहीम चालवल्या आहेत आमचे सर्व पण अन्न व औषध प्रशासनाचे सर्व अधिकारी त्यात गुंतलेले आहेत जागोजागी सॅम्पलिंग आणि इन्स्पेक्शन चालू आहे त्यात मंत्री महोदय मंत्री महोदयांनी ह्या सगळ्या मोहिम कशा चालवल्या आहेत चेकिंग याच्याती आज आताच अचानक भेट देऊन त्यांनी स्वतः स्वतः खातरजमा केलेली आहे या मोहिमेचा जो परिपाक आहे त्यात ज्या सॅम्पलचे रिपोर्ट येतील त्या रिपोर्टवर आपण कारवाई पुढे अन्न व औषध प्रशासनाचा अन्न सुरक्षा व मानवी कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल आणि याबद्दल कुठल्याही लोकांना जे लोक करतात त्यांना कुठेही त्यांना त्यांना हे नाही कायद्याचे कडक शासन केलं जाईल अशी मंत्री महोदयांनी शासनाला ग्वाही दिलेली आहे त्या कारणाने मंत्री महोदय सतर्क असल्यामुळे त्या सतत मोहीम आता हे पुढे चालू राहतील दूध आणि दुग्धजन्य पदार्थांमधील भेसळीबाबत जे संशय जो आहे याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि माननीय मंत्री महोदय मान्य राज्यमंत्री महोदय अन्न औषध प्रशासन यांनी अतिशय स्पष्ट सूचना विभागाला दिलेल्या होत्या की हे भेसळ रोखण्याबाबत सर्व स्तरावर उत्पादक स्तरावर पॅकिंग स्तरावर पाऊच पॅकिंग टँकर या स्तरावर कारवाई घेऊन दूध भेसळीस रोखण्याच्या संदर्भात कडक कारवाई घेण्याबाबत ज्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगानं आम्ही मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसाच्या प्रोग्राम मध्ये दुधाचे सॅम्पल आणि दुग्धजन्य पदार्थ सॅम्पल घेतलेला आहे तसंच आज मुंबई शहरामध्ये जे दुधाचे दुद दूध येत या दुधाची दुद गुणवत्ता दुद तपासण्यासाठी चा मुंबईतले चार टोल नाके जे आहेत चेक नाके जे आहेत आपला वाशी टोल नाका झाला ऐरोली टोल नाका झाला बुलून टोल नाका झाला आणि दहिसर टोल नाका झाला या ठिकाणी चारही पॉईंट पॉइंटला आमचे जवळजवळ छत्तीस अधिकारी सहाय्यक आयुक्त अन्न सुरक्षा अधिकारी आणि प्रयोगशाळेचे लोक सगळे इथ येऊन या दूध ये जे वाहतूक करणारे जे पॅकिंग पाऊच मधले दूध असतील दुधाचे वेगवेगळे प्रकार असतील ते टेस्टिंग करण्याच काम चालू आहे आणि टँकर मधून येणाऱ्या दुधाचे टेस्टिंग करण्याच गुणवत्ता तपासण्याच काम चालू आहे यामध्ये जर कुठं वेसळ आढळली किंवा गुणवत्ता नसेल अशा दुधावर कडक कारवाई करण्याची आमचं मोहीम चालू आहे आणि या मोहिमेचा भाग म्हणून आज आम्ही मुंबईकरांना सुरक्षित दूध स्वच्छ दूध आणि सखल दूध कसं मिळेल या अनुषंगाने हा आमचा एक मोठा प्रयत्न आहे